सांगली जिल्ह्यात कडेगाव तालुक्यातील 100पैकी 100 गुण मिळवून देणारा एकमेव क्लास म्हणजे विजन कोचिंग क्लास.
माझा मुलगा राजवर्धन महाडिक विजन कोचिंग क्लासेसला विनंती करून त्यांना स्पेशल क्लास घ्यायला लावला. त्या क्लासचा अतिशय मोठा फायदा होऊन इंग्लिशमध्ये तो सध्या इंग्रजी वर्तमानपत्र जरी त्याच्या हातात दिलं, तो अतिशय सुंदररित्या ते वाचू शकतो.
15 एप्रिलपासून दहावीच्या वर्गासाठी बॅचेस सुरू. Navodaya classes, spoken English batches 15 April ते 1 जून.
माझे नाव रुचिका राजेंद्र लाड. विजन क्लासेसमध्ये माझं मॅथ्स एवढं परफेक्ट झालं की मला गणितात 100पैकी 100 गुण मिळाले.
आमची वैशिष्ट्ये: मुलांसाठी जाण्या येण्यासाठी बस सेवा, डिजिटल व वातानुकूलित क्लासरूम, विशेषतः आई वडील नसणाऱ्या विद्यार्थ्यास मोफत सेवा देणारा एकमेव क्लास.
तर विजन कोचिंग क्लासेस हे असे क्लासेस आहेत की जे आपल्या मुलांचं भविष्य अगदी व्यवस्थितरित्या घडवू शकतात.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी कडेगावात काढलेल्या पदयात्रेने कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. यातच विरोधक चांगलेच भांबावून गेले आहेत. कडेगाव तालुक्यावर भाजपाचेच वर्चस्व असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. कडेगावात सततचा जनसंपर्क, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून पृथ्वीराज देशमुख व संग्रामसिंह देशमुख यांनी जनतेची नाळ घट्ट केली आहे. यातच सध्या लोकसभा रणधुमाळी सुरू आहे. सुरुवातीलाच भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस कडेगावमधूनच प्रचारास सुरुवात केली आहे. भाजपाचे उमेदवार संजय पाटील हे बहुमतांनी विजयी होतील असा ठाम विश्वासही देशमुख यांनी विविध व्यासपीठांवर व्यक्त केला आहे. यातच खुद्द पृथ्वीराज देशमुख यांनी कार्यकर्त्यांसह कडेगाव शहरात काढलेल्या पदयात्रेने संपूर्ण शहरात भाजपमय वातावरण निर्माण झाले होते. पदयात्रेने कार्यकर्ते रिचार्ज झाल्याने भाजपचे उमेदवार संजय पाटील कडेगावात वाढतील का काय अशा चर्चा सुरू आहेत. Hemant Vyas, 7 Star News, Kadegaon.